नमस्कार. laxmichya pavlanni या मालिकेमधल्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला एक दमदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. अद्वैतला ॲस्थमा अटॅक आलेला असताना राहुल त्याला त्याच्यासमोर त्याचं इम्प्रेशन वाढवून घेण्यासाठी येतो आणि म्हणतो की अरे दादा, तुला काय झालं, काही त्रास होतोय का? मी थांबू का तुझ्याजवळ? मी माझी सगळी कामं बाजूला ठेवतो आणि पहिले तुझ्याशी बोलतो. यावर अद्वैत म्हणतो की नको, तू जा. एकीकडे राहुलला फोन येतो. तो फोन म्हणजेच गौरवचा असतो. तेव्हा राहुल थोडा घाबरतो आणि फोन उचलतो. फोन उचलताना आधीच्या आधीच तिकडनं कोणी काही बोलेल त्याच्या आधीच तो बोलतो आणि म्हणतो की नाही नाही, माझं आज काहीच जमणार नाही, इथे माझ्या भावाची तब्येत जरा खराब झालेली आहे, त्यामुळे आज मी कोणतंच काम हाती घेणार नाही. एकीकडे अद्वैतला हे आवडत नाही. अद्वैत म्हणजेच मिस्टर परफेक्शन परफेक्शनिस्ट असतो, त्यामुळे कामाच्या बाबतीत कोणतीच हायघाई केलेली अद्वैतला चालत नसते. त्यामुळे अद्वैत राहुलला म्हणतो की नको राहुल, तू जा. पण एकीकडे राहुल ऐकायला मात्र तयार नसतो. कलेला हे सगळं बघून राहुलवर जरासा संशय येतो. कला राहुलला म्हणते की कोणाचा फोन आहे राहुल, मला बघू देत. यावर राहुल म्हणतो की अगं वहिनी, क्लायंटचा फोन आहे. यावर त्रास होत असलेला अद्वैत राहुलला म्हणतो की राहुल, तू तुझ्या कामावर फोकस कर, माझ्याकडे लक्ष द्यायला कला आहे. एकीकडे राहुल धीर देत अद्वैतला म्हणतो, ठीक आहे दादा, तू सांगतो तसं मी जातो, पण तुला काहीही लागला लगेच कळव, वहिनी याला काहीही गरज पडली तर लगेच मला कॉल करा, असं म्हणून राहतो. तिथून निघताना खरेखुरे लपवलेले दागिने तो एका सुटकेसमध्ये भरून गौरवकडे निघून जातो आणि कोणाला कळू नये म्हणून मागच्या गेटने जातो. एकीकडे राहुलवर संशय घेत असलेली कला एका माणसाला कॉल करते आणि बाजूला जाऊन अद्वैत समोर हे सगळं न बोलता बाजूला जाऊन त्या माणसाला सांगते की राहुल भाऊजी कुठेतरी गेलेले आहेत, तेव्हा तुम्ही त्यांचा पाठलाग करा, त्यांच्या हातात जाताना काहीतरी होतं, तेवढं बघा आणि मला त्वरित कळवा. एकीकडे कला अद्वैतची काळजी घेण्यासाठी अद्वैत जवळच थांबते आणि घरी घरच्यांना फोन करून सगळ्यांना पूर्वकल्पना देते. हे सगळं झाल्यानंतरून ऑफिसचा तो माणूस राहुलचा पाठलाग करत असतो. राहुल पुढे जाऊन गौरवला भेटताना त्या माणसाला दिसतो. गौरव म्हणजे चांदेकर ज्वेलर्सचा एक कॉम्पिटिटर माणूस असतो आणि हे सगळं तो ऑफिसचा माणूस नोटीस करत असतो. कुठल्याही क्षणाचा विलंब न करता तो मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग काढायला लागतो. राहुल आणि गौरव दोघं एका कारमध्ये बसतात. कारमध्ये बसलेले असताना त्यांच्यामध्ये एका सुटकेसची देवाणघेवाण होते. म्हणजेच राहुल त्याच्या हातातली सुटकेस ही गौरवला देतो आणि गौरवला म्हणतो की भाऊ, आता सगळं तुझ्या हातात आहे, तेव्हा सगळं जपूनच. गौरव म्हणतो की अरे आता खरा चांदेकर रस्त्यावर येईल, असं म्हणत तो ज्वेलरी तो ज्वेलरी बॉक्स गौरव त्याच्याकडे ठेवून घेतो आणि अर्थात ती ज्वेलरी खऱ्याखुऱ्या दागिन्यांची असते. हे सगळं तो ऑफिसचा माणूस बघतो, व्हिडिओ शूटिंग काढतो आणि त्वरित तिथून निघून जातो. म्हणजेच राहुलला कोण त्याच्यावर कोणत्याही पद्धतीचा संशय नको यायला.
तो ऑफिसला जाऊन कुठलाही वेळ न घालवता कलेला सांगतो. पण कलेला सांगण्यासाठी तो कलेला आधी शोधत असतो. कला आणि अद्वैत दोघंही त्याला ऑफिसमध्ये दिसत नाही. ते दोघं पण देवळात गेलेले असतात. देवळात प्रार्थना चाललेली असल्यामुळे कला कोणतेच कॉल्स रिसीव्ह करत नाही. थोड्या वेळाने कला तिच्या फोनवर दहा मिस्ड कॉल्स चेक करते आणि लगेच ऑफिसच्या त्या माणसाला फोन लावते. एकीकडे तो माणूस कलेला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि ते व्हिडिओजही शेअर करतो. कला ते सगळं बघते आणि थक्क होऊन जाते. कलाला मनोमन वाटतं की म्हणजे माझा संशय खरा ठरला. राहुलला तेव्हा कोणत्याही पद्धतीच्या कामाचा फोन नाही तर गौरवचा फोन होता. थोडक्यात हिऱ्यांचीही अफरातफर करणारा राहुलच होता. आता कलेसमोर असा प्रश्न उभा राहिला. कलेसमोर आता खूप मोठा प्रश्न उभा राहिलाय. घडलेला हा सगळा प्रकार घरच्यांना सांगायचा की फक्त अद्वैतला? कोणाला सांगायचा की आपल्या मनात ठेवायचं आणि परस्पर कारभार करायचा? पण कला विचार करते. पण जर ही गोष्ट राहुलला आधीच्या आधी सांगून दिली तर राहुल अलर्ट होऊन जाईल. सगळ्यांसमोर सगळे जमल्यानंतरून राहुलचा पर्दाफाश करायचं कला ठरवत असते. एकीकडे मंदिरातलं दर्शन झाल्यानंतरून कला आणि अद्वैत दोघंही आपापल्या घरी जायला निघतात. घरी गेल्यानंतरून अद्वैतला कला आराम करायला सांगते. आबा विचारतात, काय गं कले, अद्वैतची तब्येत बरी आहे का आता? कला म्हणते की हो आबा, आता बरं आहे सगळं. कला पुढे विचारते की आ सायंकाळी सगळे घरीच आहेत का? यावर आबा म्हणतात की हो मग, सायंकाळी बाहेर कोणी कशासाठी जाणार आहे, सगळे घरीच आहेत. यावर कला म्हणते की बरं ठीक आहे, मला सगळ्यांशी काहीतरी बोलायचं आहे, त्यामुळे सायंकाळी सगळे जमल्यानंतरूनच मी माझ्या आउटहाऊसमधून तुम्हाला सगळ्यांना भेटायला येईन. आबा म्हणतात की बरं ठीक आहे. पण एकीकडे आबासुद्धा विचार करतात की कला असं का बोलून गेली? कलेला सगळं कळलं असेल का? कलाने त्याच गुन्हेगाराचा शोध लावला असेल का? शेवटी आबाही त्यांच्या विचारांना पूर्णविराम देऊन त्यांच्या खोलीत निघून जातात. एकीकडे राहुल घरी येतो. राहुलला सगळीकडे शांतता पसरलेली दिसते. एकीकडे राहुल खूप खुश असतो, कारण आता अद्वैत चांदेकर रस्त्यावर येणार आहे म्हटल्यानंतरून त्याचा आनंद कोणत्याच गगनात मावत नसतो. तो ही गोष्ट लगेच त्याच्या आईला रोहिणीला जाऊन सांगतो. रोहिणीसुद्धा खुश होते. रोहिणी म्हणते की आत्ता खरी मजा येणार आहे घरी. खूप शहाणपणा करत फिरतो ना हा अद्वैत, आता बघ नाव आणि प्रतिष्ठा घालवून बसणार आहे ते. त्यावर राहुल म्हणतो की मम्मा, तुझ्या मुलाने पहिल्यांदा काहीतरी एक चांगलं काम केलंय, तेव्हा तू मला शाबासकी देणार आहेस की नाही? यावर रोहिणी म्हणते की ऑफकोर्स मी तुला बक्षीसही देईन, पण एकदाचं हे सगळं सक्सेसफुल होऊ दे, मग बघू, कारण काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. अजून तर त्या अद्वैतला रस्त्यावर आलेलं बघायचं बाकी आहे. यावर राहुल आणि रोहिणी असुरी आनंद साजरा करत असतात. एकीकडे कला आणखीन पुरावे शोधण्याचा प्रयत्न करत असते, करून राहुलची प्रत्येक बाजू सगळ्यांच्या समोर येईल. कलाला आठवतं की कलाला घराबाहेर सापडलेली जी रिसीट होती ती राहुल एवढ्या तातडीने का घेत होता?
कलेला आता डाऊट यायला लागला. ती रिसीट दागिन्यांची तर नसेल ना, असा विचार कला करू लागते आणि ती रिसीट शोधण्यासाठी घराकडे जायला विचार करते. पण एकीकडे कला म्हणते की जर मी ती रिसीट शोधायला गेली तर राहुलला कळून जाईल, त्यापेक्षा नकोच. कला एकीकडे ऑफिसमधून राहुल ऑफिसमधून राहुल ज्या ज्या रूममध्ये गेलाय त्या त्या रूमचा सी सी टी व्ही आणि प्रत्येक रूमचा सी सी टी व्हीमध्ये ती एक एक गोष्ट बारकाईने चेक करते की राहुल कुठे कुठे जातोय, काय काय करतोय. राहुलच्या प्रत्येक मुवमेंटवर ती बारीक लक्ष ठेवून असते. ती सगळेच फुटेजेस चेक करते आणि बघता बघता तिच्या हाती काहीच लागत नाही. पण शेवटच्या फुटेजमध्ये तिला राहुल एका सूटकेसमध्ये तीन दागिन्यांचे बॉक्सेस ठेवताना दिसतो आणि एक बॉक्स त्याने उघडून बघितलेला असतो, ज्यामध्ये तिला हिऱ्यांचे दागिने दिसतात. कलेचा संशय तिथे आणखीनच बळावतो आणि पक्का होतो. तिला कळतं की ही अफरातफरी आपल्या नजरचुकीमुळे तर झालेली आहेच, पण आपल्या नजरचुकीचा फायदा इथे राहुलने घेतलेला आहे. त्यामुळे राहुलला आता धडा शिकवलाच गेला पाहिजे. सायंकाळी सगळे जमल्यानंतरून राहुल आबांना भेटायला घरी येते. घरी येताना सोबतच सगळे पुरावे घेऊन येते आणि सगळ्यांना मला सगळ्यांशी काहीतरी बोलायचं आहे, तेव्हा सगळे प्लीज खाली एकत्र जमा आणि आपण सगळे मिळून एक चर्चा मला करायची आहे. यावर आबा म्हणतात की हो हो, तू मला तेव्हा बोललेली होतीस. आबा स्वतः सगळ्यांना आवाज देऊन खाली बोलवून घेतात. तेव्हा राहुल तिथे नसतो. कला रोहिणीला म्हणते की तुम्ही प्लीज राहुलला पण बोलवा ना, त्याच्यासमोर हा विषय झाला तर बरं होईल. त्यावर रोहिणी नाक मुरडत राहुलला खाली बोलवते. राहुल आल्यानंतरून कला राहुलला विचारते की राहुल, तू जे काही केलेलं आहेस ते मला माहीत पडलेलं आहे, त्यामुळे खऱ्या खऱ्या तोंडाने तूच आता सगळं काय सगळं काही सगळ्यांना सांगून टाक. यावर राहुल म्हणतो की अगं वहिनी, मी काय केलंय मला जरा सांगशील का? मला काहीच कळत नाहीये तू काय बोलतेय ते. यावर कला म्हणते की तू असं ऐकणारच नाहीयेस. असं बोलून कला सगळ्यांना ते प्रूफ्स दाखवते जे तिने गोळा केलेले असतात. ते पुरावे कला सगळ्यांसमोर हजर करते. राहुल आज कोणाला भेटायला गेलेला होता सर्वप्रथम कला तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवते. कला म्हणते की हा तो गौरव आहे आणि राहुल याला भेटायला गेलेला होता. राहुलच्या हातात जी सुटकेस दिसते ती सुटकेस त्याने गौरवला सोपवलेली होती. त्या सुटकेसमध्ये काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ही पुढची फुटेज बघा. कला ऑफिसची फुटेज सगळ्यांना दाखवते. त्यामध्ये हिऱ्यांच्या दागिन्यांचे बॉक्सेस एका सुटकेसमध्ये ठेवताना राहुल दिसतोय आणि एक बॉक्स त्याने उघडूनही बघितलेला असतो, त्यामध्ये हिऱ्यांचे दागिने दिसतात. यावर कला म्हणते की जे दागिने खरेखुरे होते, ज्या दागिन्यांची अफरातफरी झालेली होती, ते दागिने राहुलने गौरवला देऊ केलेले आहेत आणि त्यांच्या जागेवर नकली दागिने राहुलने ठेवून दिले होते, म्हणजेच त्या लोकांना, आपल्या ग्राहकांना दिले होते.
जेणेकरून यात नाव राहुलचं तर आलं नव्हतं, पण अद्वैतचं नाव इथे खराब झालं आणि अद्वैतला जेलमध्ये जावं लागलं. या सगळ्या गोष्टींना कारणीभूत राहुल आहे. हिऱ्यांची अफरातफरी करणारा दुसरा कोणी नसून राहुलच आहे. हा घरातलाच व्यक्ती आहे ज्याने आपल्याच घरच्यांच्या पाठीत खंजर खुपसली आहे. यावर अद्वैत सणकन राहुलच्या कानात मारतो. एकीकडे आबासुद्धा कुठलाही विचार न करता दुसऱ्या कानात राहुलला लगावून देतात आणि म्हणतात की अरे तुला आम्ही काय कमी पडू दिलेलं होतं. यावर अद अद अद्वैतही पुढे म्हणतो की अरे तू माझा लहान भाऊ जरी असलास तरी तुला काही हवं होतं तर तू मला मागायचंस, मी तुला नाही म्हटलं नसतो. तू माझ्यासोबत एवढा खेळ करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. यावर मात्र राहुल आता निशब्द झालेला काट्याने सगळं ऐकत असतो. या आबा राहुलला घराबाहेर हकलतात आणि म्हणतात की ह्या घरात तू पुन्हा पाऊल ठेवू नकोस. अद्वैत त्यातले सगळे मेंबर कलेला thank you म्हणत असतात आणि कलेचं या बाबतीत कौतुक करत असतात की तिने राहुलचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणला. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.